बाजारपेठेत रस्त्याचं काम सुरू असताना बॅरिकेटिंगसाठी प्रभू श्रीरामांची प्रतिमा असणारा फ्लेक्स लावला उलटा. लवकरात लवकर फ्लेक्स काढून घ्यावा, मनसेची मागणी. बाजारपेठेतील रस्त्याचं काम सुरू असताना बॅरिकेटिंगसाठी प्रभू श्रीरामांची प्रतिमा असणारा फ्लेक्स उलटा लावण्यात आला होता. त्यावरून तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जर हा फ्लेक्स लवकरात लवकर न काढल्यास मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा बुधवारी 21 मार्च रोजी दुपारी 4 वाजता मनसेचे नितीन भुतारे यांनी प्रसारमाध्यमांद्वारे दिला आहे.
अहमदनगर शहरामध्ये गंज बाजारात, सराफ बाजारात या भागामध्ये रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. हे रस्ता काँक्रिटीकरणाचं काम करत असताना तो रस्ता अडवण्यात आला. रस्ता अडवताना कशा प्रकारे रस्ता बंद केला, त्याला महानगरपालिकेच्या वतीने बॅरिगेट लावणं गरजेचं होतं, व्यवस्थितरित्या बंद करणं गरजेचं होतं. परंतु त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचा बॅनर हा उलटा करून लावण्यात आला. जो काही फ्लेक्स बोर्ड आहे तो उलटा लावण्यात आला आणि प्रभू श्रीरामांची जी प्रतिमा आहे ती त्या ठिकाणी उलटी दिसू राहिली. कुठंतरी भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाच्या नावाने राजकारण करते. मग इतकं काय त्यांचे काय डोळे झाकले का? का प्रभू श्रीरामांचा फोटो उलटा दिसतोय, सगळं काही उलटं दिसतं आणि फक्त मतांसाठी हिंदुत्वाचं राजकारण करायचं आणि तिकडं प्रभू श्रीरामांचा फोटो उलटा लावायचा, अशा प्रकारचं जर विटंबन जर होत असेल तर आम्ही नगरकर ते सहन करणार नाही, हिंदुत्ववादी नागरिक ते सहन करणार नाही. आणि अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीलासुद्धा समजलं पाहिजे, त्या भागात जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना समजलं पाहिजे की प्रभू श्रीरामांचा फोटो, प्रभू श्रीरामांची प्रतिमा उलटी लागली. नेत्यांचे लागून द्यावं, नेते उलटे झाले तरी चालते, पण प्रभू श्रीरामांची प्रतिमा ही उलटी लागता कामा नये. लवकरात लवकर ती चूक सुधारावी, अन्यथा उद्या मोठ्या प्रमाणात याच्यावर गदारोळ निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.